नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर आलो. NEET UG 2024 यासाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस संपूर्ण भारत देशामध्ये, त्याचबरोबर भारत देशाबाहेर सुद्धा वेगवेगळ्या सेंटर्समधून 5 मे रोजी 2 वाजता NEET National Eligibility cum Entrance Test आपल्याला होणार आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि या सर्व फॉर्म भरण्याची प्रोसेस आपल्याला जी काही वेळ वाढून मिळालेली आहे ती पण आज संपत आलेली आहे. परंतु आजचा जो विषय आहे तो म्हणजे NEET UG 2024चा जो फॉर्म भरणार आहे या फॉर्मसाठी करेक्शन विंडोमध्ये च्या संदर्भात आज आपण विस्तृत चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता 18 मार्च 2024ला ही करेक्शन विंडो ओपन होणार आहे आणि 20 मार्च 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत संध्याकाळच्या आपल्याला या 3 दिवसामध्ये आपल्याला करेक्शन करायचं आहे. सध्या करेक्शन विंडो चालू नाही आहे. आपलं हे जे फॉर्म भरण्याची प्रोसेस संपल्यानंतर 18 तारखेला करेक्शन विंडो सुरू होणार आहे. वास्तविक पाहता आजच्या या NEET UG 2024च्या फॉर्म भरण्यापासून NTA ने, नॅशनल टेस्टिंग एजन्सीने आपल्या सर्वांना खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट सर्वांना सोपी प्रक्रिया करून दिलेली आहे. यामध्ये पाठीमागच्या बऱ्याचशा काही क्लिष्ट प्रोसेस होत्या त्या 2024 मध्ये NTAच्या फॉर्म भरण्याच्या या नीटच्या फॉर्म भरण्यामध्ये खूप साऱ्या सरळ आणि सोप्या पद्धती करून ठेवलेल्या आहेत. बऱ्याच वेळा डॉक्युमेंट अपलोडिंगचे ऑप्शन दरवर्षी असायचा आणि त्याच्यामध्ये खूप सारे क्वेश्चन्स उपलब्ध व्हायचे आणि ते यावर्षी डॉक्युमेंट अपलोडिंग आपल्याला कॅटेगरीचं असेल किंबहुना कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट अपलोडिंग यावेळेस ठेवलेलं नाही. त्यामुळे तो एक प्रक्रिया NTAने आपल्याला सोपी करून दिलेली आहे. करेक्शन विंडोमध्ये मात्र काही त्यांनी टॉपिक गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे नीटच्या इतिहासामधील 2023 पर्यंत काही ठराविकच आपण एडिट करू शकत होतो. परंतु मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज या निमित्तानं तुम्हाला सांगतो आहे की या वर्षीच्या नीटच्या फॉर्म भरण्याच्या NTAने मात्र आपल्याला प्रत्येक टॉपिकवरती आपल्याला चेंज करता येऊ शकणार आहे. आजपर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आम्हाला फोन केलेले आहेत की बाबा माझ्या नावामध्ये चेंज झाला आहे, स्पेलिंगमध्ये चेंज झालेला आहे, त्याचबरोबर मी 10वीच्या मार्क्सनुसार जे नाव लिहायला पाहिजे होतं तसं न लिहिता आपण आधार कार्डनुसार लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक झालेला आहे, मोबाईल नंबरमध्ये मिस्टेक झालेला आहे, ईमेल IDमध्ये चेंज झालेला आहे, नॅशनॅलिटी बदल झालेला आहे, आपल्या इंडियन लिहिण्याच्या ऐवजी दुसरं ॲड्रेसमध्ये परमनंट ॲड्रेस आणि जो काही टेम्पररी ॲड्रेस आहे तो पण चेंज झालेला होता. कॅटेगरीमध्ये आपल्याला खूप सारे ऑप्शन्स आपल्याकडे समोर होते. या सर्व संदर्भामध्ये आपल्या सर्वांना या निमित्तानं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, 18 मार्च पासून ते 20 मार्चच्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत neet UG 2024च्या NTA ने आपल्यासाठी ही जे करेक्शन विंडो दिलेली आहे, ह्याच्यामध्ये तुमचा पूर्णतः फॉर्म आपण ओपन करून तुम्हाला चेंज करता येऊ शकणार आहे. आणि तुम्हाला रेड अक्षरामध्ये, लाल अक्षरामध्ये त्यांनी नोटिफिकेशनमध्ये 100% सांगितलेलं आहे की यापुढे तुम्हाला करेक्शन करता येणार नाही. त्यामुळे सर्वांनी करेक्शन जर करायचं असेल तर तुम्ही याच दिवसात करून घ्या, परत एक्सटेन्शन वाढणार नाही अशा प्रकारचे सुद्धा याच्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा याच्यामध्ये काय चेंज करू शकत नाही, मी हे पहिल्यांदा टॉपिक सांगेन. खूप कमी गोष्टी आहेत की ज्यामध्ये फक्त मोबाईल नंबर, तुम्ही जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिलेला होता तो आणि ईमेल ID, म्हणजे जो रजिस्टर्ड ईमेल ID पहिल्यांदा दिलेला होता तो फक्त तुम्हाला चेंज करता येणार नाही. बाकी सर्व फॉर्म तुम्हाला चेंज करता येणार आहे. सर्वात आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कितीही तुमच्या चुका झालेल्या असतील तरी सुद्धा तुम्हाला चेंज करता येणार आहे. आता बघा, मी पहिल्यांदा दोन टॉपिक सांगेल की फक्त चेंज तुम्हाला करता येणार काही नाही, तर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड किंवा ईमेल ID एवढ्या दोनच टॉपिक तुम्हाला चेंज करता येणार नाही. मग तुम्ही काय काय चेंज करू शकता तर त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा ॲड्रेस जो आहे तो ॲड्रेस आपला चुकला असेल, स्पेलिंगमध्ये चूक झालेली असेल तरी पण आपण चेंज करू शकणार आहे. नॅशनॅलिटी आपले समजा इंडियन असेल, NRI असेल, याच्यामध्ये चेंज करू शकणार आहे. कॅटेगरीमध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला, आता EWSचा फॉर्म तुमच्याकडे आलेला असेल, तुम्हाला मिळालेलं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही EWS करू शकता. EWS असेल तर ओपन सुद्धा करू शकणार आहे. काही जणांना OBCचं सर्टिफिकेट पाठीमागे मिळालेलं नव्हतं, त्यांनी ओपनमध्ये लिहिलेलं होतं, परंतु OBC certificate आता मिळते असं वाटत असेल तर त्यांनी कॅटेगरी OBC सुद्धा चेंज करता येऊ शकणार आहे. काही जणांना बऱ्याच वेळा याच्यामध्ये इन्फॉर्मेशन नव्हती, त्यामुळे कॅटेगरीमध्ये चेंज सुद्धा करेक्शन विंडोमध्ये होणार आहे. बऱ्याच वेळा मेल, फिमेल आणि थर्ड जेंडरमध्ये सुद्धा, सेक्समध्ये सुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे. त्याचबरोबर तुमचं स्पेलिंग चेंज झालेलं असेल, म्हणजे तुमच्या नावामध्ये मागं पुढं झालेलं असेल ते चेंज करू शकणार आहे. त्याचबरोबर तुमची कॅटेगरी सुद्धा चेंज करू शकणार आहे. कॅटेगरीच्या संदर्भात एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं तुम्हाला मी सांगणार आहे की बाबांनो, कॅटेगरी तुम्ही जी काही आता सेंट्रल लेवलसाठी ही उपयोगी येणार आहे आणि यानंतर दोन प्रक्रियेमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे, म्हणजे all India quota MCC through चालणाऱ्या MBBS BDSचा, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा AACCC through चालणाऱ्या BAms BHMS BHMSची जी सेंट्रल म्हणजे देश लेवलवरची ऑल इंडिया कोट्याची जी प्रोसेस असते त्यावेळेस एक प्रक्रिया चालते आणि दुसरी जी प्रक्रिया चालली असते त्याला तुमच्या तुमच्या राज्यातली स्टेट प्रक्रिया, म्हणजे ज्याला 85% कोटा जो असतो त्यासाठीची सर्वांची एकच CET sale मार्फत चालवली जाणारी 85% कोट्याची जी प्रक्रिया असते या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये वेगवेगळे फॉर्म आपल्याला भरावे लागत असतात. त्यामुळे NTA कडे फॉर्म भरत असताना बऱ्याच वेळा काही गोष्टी जर समजा कॅटेगरीमध्ये झालेल्या असतील तर त्या कॅटेगरीमधल्या चेंजेस तुमच्या स्टेट काउन्सिलिंगमध्ये तुम्ही भाग घेत असताना तुम्हाला 100% चेंज करता येऊ शकते. का सांगा, बऱ्याच वेळा VJ, NT1, NT2 आणि NT3 OBC आणि SBC या सर्व कॅटेगरी सेंट्रलमध्ये आपल्याला पाहायला गेलं तर OBC मध्ये जातात आणि ज्यावेळेस तुम्ही स्टेटमध्ये काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला VJ ही VJ category separate येते, त्याच्यासाठी सेपरेट तुम्हाला आरक्षण सुद्धा आहे. NT 1, 2, 3, SBC, OBC याच्यासाठी वेगवेगळ्या आरक्षणामध्ये तुम्हाला तरतूद केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला स्टेट काउन्सिलिंगमध्ये गेल्यानंतर आज जरी OBC असेल तरी तुम्हाला NT 1, 2, 3 अशा प्रकारच्या स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये म्हणजे ॲडमिशन प्रवेश फॉर्म भरत असताना आपल्या आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या 85% कोट्यामध्ये फॉर्म भरताना आपल्याला कॅटेगरी चेंज करता येऊ शकते. फक्त कोणत्या वेळेस कॅटेगरी चेंज करू शकणार नाही हे एक लक्षात घ्या. MCC through all India कोट्यामध्ये MBBS आणि BDS जी प्रक्रिया medical counselling committee through all India कोट्याची चालू असते, त्याच्यामध्ये AIIMS, JIPMER, AMU, BHU आणि AFMC आणि 15% ऑल इंडिया कोट्यामधील सर्व MBBS आणि BDSचे गव्हर्नमेंट कॉलेज येतात. ही प्रक्रिया MCC कडून सेंट्रल लेवलवरती भारत देशावरती देश पातळीवरती ही प्रक्रिया चालत असते. त्यावेळेस मात्र हा जो फॉर्म भरलेला तुमचा OBC असेल, ओपन असेल, SC असेल, ST असेल, यामध्ये तुम्हाला ओपन टू रिझर्वेशन अशा प्रकारचं कॅटेगरीचं चेंज करता येऊ शकत नाही, पण रिझर्वेशन टू ओपन करता येऊ शकणार आहे. एवढा एक टॉपिक लक्षात ठेवा, तो फार क्लिष्टमध्ये जाण्याची काही गरज नाही. तुम्हाला स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जर जाणार असेल म्हणजे आपल्या राज्याच्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्ही ज्यावेळेस जात असता त्यावेळेस मात्र ओपन पासून ते रिझर्वेशनपर्यंत, म्हणजे ओपन ते EWS असेल, ओपन टू OBC असेल किंवा ओपन टू SC ST असेल, तर हे कॅटेगरी आपल्याला चेंज करता येऊ शकणार आहे आपल्या स्टेट काउन्सिलिंगमध्ये फॉर्म भरताना. त्याचबरोबर रिझर्वेशन कोणतं पण तुम्ही आता टाकलेलं असेल किंवा चुकलं गेलेलं असेल, SC ST आपल्याकडे रिझर्वेशन ST टाकतो आणि बऱ्याच वेळा त्याची व्हॅलिडिटी मिळत नाही, तर ते तुम्हाला त्यावेळेस सुद्धा तुम्हाला व्हॅलिडिटी मिळणारच नसेल तर तुम्ही ओपनमध्ये कॅटेगरी चेंज तुमच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये करता येऊ शकणार आहे. सर्वात महत्त्वाचा रेड अक्षरमध्ये इकडे सांगितलेलं आहे की बाबांनो तुम्हाला वेळ वाढवून मिळणार नाही, नो एक्सटेन्शन, तुम्हाला एक्सटेन्शन मिळणार नाही. या 3 दिवसामध्येच तुम्हाला जे काय करेक्शन करायचं आहे ते सुद्धा तुम्ही करेक्शन याच 3 दिवसामध्ये करता येऊ शकते. काही वेळा आधारमध्ये सुद्धा अपडेटमध्ये बऱ्याचशा चेंजेस होत्या किंवा काही अडचणी होत्या, त्या आधार अपडेटमधल्या चेंजेस सुद्धा आपल्याला तुम्हाला करून मिळणार आहे. आणखी काय चेंज करून मिळणार आहे, समजा तुमची कॅटेगरी चेंज होणार आहे, तुमचं एक्झाम सिटी चेंज करता येणार आहे, एक्झाम सिटी सेंटर चेंज करता येणार आहे, फादर नेम, मदर नेम, त्याचबरोबर स्टुडंट्स नेम, स्पेलिंगमध्ये मिस्टेक, सरनेममध्ये पाठीमागे पुढे हे सर्व चेंज करता येऊ शकणार आहे. तुमचा स्कूलचा ॲड्रेस, स्कूलचं नेम हे चेंज करता येऊ शकणार आहे. तुमचा फोटो चांगला नव्हता, बदल होता, आपल्याला बदल करता येणार आहे. तुमचे फिंगरप्रिंट्स, काही जणांनी 10 फिंगर्स आपल्याला सांगितलेले होते, पण काही जणांनी एकच थंब केलेला होता, त्याला फिंगरप्रिंट्स पण आपल्याला चेंज करता येणार आहे. सिग्नेचर आपली सुद्धा चेंज करता येणार आहे. त्यामुळं एव्हरीथिंग you can change.
नीटच्या इतिहासामधील सर्वात महत्त्वाचा 2024 मध्ये हा टॉपिक लक्षात ठेवायचा आहे की यावेळेस मात्र तुम्हाला प्रत्येक गोष्ट आपल्याला चेंज किंवा एडिट करता येणार आहे, एक्सेप्ट तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID. आनंदाची बातमी आहे की नाही सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी? नीट UGचा फॉर्म भरण्यासाठी बऱ्याचशा गोष्टीच्या क्लिष्ट प्रक्रिया NTAने बंद करून आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्याला करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांची चेंज करायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी 18 मार्च पासून ते 20 मार्चच्या संध्याकाळी 10 वाजून 50 मिनिटापर्यंत सर्व गोष्टी चेंज करून घ्या. याच्यानंतर तुम्हाला एक्सटेन्शन मिळणार नाही. त्याचबरोबर NTAचा फॉर्म भरण्यासाठी वेळ वाढवून सुद्धा मिळणार नाही. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि हे तुमच्या या निमित्तानं लक्षात ठेवा. तर याच महत्त्वाचा अपडेट देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्मच्या संदर्भामध्ये काही क्वेरीज असतील किंवा प्रत्येक टप्प्यावरील काउन्सिलिंगच्या प्रक्रियेमध्ये कॉलेजवरती फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजमध्ये ॲडमिट होईपर्यंत सर्व A to Z all India quota, open state domicile counselling, त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंगच्या प्रक्रियेमधून MBBS पासून फिजिओथेरपीच्या सर्व कोट्याच्या ॲडमिशनच्या प्रक्रियेचा लेखाजोखा किंवा डिटेल तुम्हाला काउन्सिलिंग प्रक्रियेमधून आमच्या पाहिजे असेल तर आमची पेड काउन्सिलिंग प्रक्रिया तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना इतर सर्व काही क्वेश्चन पेपर्स पाहिजे असतील, ॲलन असेल, RCC असेल किंबहुना आपल्याला काही टेस्ट पेपर सुद्धा पाहिजे असतील, एक्झाम्पल राजर्षी शाहू कॉलेज असेल किंवा ॲलनचे टेस्ट पेपर असेल, विद्या आराधना अकॅडमी असेल, या सर्वांचे काही टेस्ट पेपर सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना आपण पाठीमागच्या 2 वर्षामध्ये जे आलेले आहेत ते विद्यार्थ्यांना देण्याची योजना आपल्यामार्फत PDFच्या स्वरूपामध्ये किंवा प्रिंटच्या स्वरूपामध्ये आपण देत आहे. त्यासाठी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 12वी सायन्ससाठी परीक्षेसाठी, त्याचबरोबर रिपीटर विद्यार्थ्यांना नीटच्या 2024च्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्या सर्वांना प्रत्येक इच्छा आणि कामना पूर्ण हो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.